Marathi antimshabd news आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ.
अनधिकृत फेरीवाल्यांचा सुळसुळाट, महापालिका प्रशासनावर दुर्लक्षाचा आरोप. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कल्याण पश्चिम परिसरात नागरिकांचा संताप. कल्याण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कल्याण पश्चिम परिसरात अनधिकृत फेरीवाल्यांचा सुळसुळाट दिवसेंदिवस वाढत चालला असून याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साधारण आठ वाजता या संपूर्ण परिसरात अनधिकृत फेरीवाल्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असल्याचे चित्र दिसून आले. या प्रमुख व वर्दळीच्या मार्गावर रस्त्याच्या कडेला तसेच काही ठिकाणी थेट रस्त्यावरच फेरीवाले अतिक्रमण करून व्यवसाय करत आहेत. भाजीपाला, फळे, कपडे, खाद्यपदार्थ आदींचे स्टॉल लावून सार्वजनिक रस्ते व पदपथ पूर्णपणे व्यापले गेले आहेत. परिणामी वाहनचालकांना मार्ग काढणे कठीण होत असून पादचाऱ्यांना रस्त्यावरून जीव धोक्यात घालून चालावे लागत आहे. विशेषतः संध्याकाळच्या वेळी या भागात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असून अपघाताचा धोका वाढत आहे. शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच रुग्णवाहिका व अग्निशमन वाहनांसारख्या अत्यावश्यक सेवांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली असून कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने या सर्व अनधिकृत फेरीवाल्यांना दत्तक घेतले आहे का, असा थेट आणि बोचरा सवाल उपस्थित केला जात आहे. वारंवार तक्रारी करूनही संबंधित विभागांकडून केवळ दिखाऊ स्वरूपाची कारवाई होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. एखाद दुसऱ्या वेळी कारवाई केल्याचे भासवले जाते, मात्र काही तासांत किंवा दुसऱ्याच दिवशी हेच फेरीवाले पुन्हा त्याच जागी व्यवसाय सुरू करतात. महापालिकेचा अतिक्रमण विभाग, परवाना विभाग आणि वाहतूक पोलीस यांच्यात कोणताही ठोस समन्वय नसल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे अनधिकृत फेरीवाल्यांवर ठोस, कायमस्वरूपी व कायदेशीर कारवाई का करण्यात येत नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारवाई होत नसेल तर यामागे कुणाचे पाठबळ आहे का, याची सखोल चौकशी करण्याची मागणीही जोर धरत आहे. एकीकडे स्मार्ट सिटी, शहर सुशोभीकरण व वाहतूक नियोजनाच्या मोठमोठ्या घोषणा केल्या जात असताना प्रत्यक्षात मात्र अशा मूलभूत समस्यांकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे. या गंभीर प्रश्नाकडे महापालिका प्रशासन कधी लक्ष देणार, असा सवाल आता सामान्य नागरिक विचारत आहेत. महापालिकेने तात्काळ कठोर पावले उचलून अनधिकृत फेरीवाल्यांवर प्रभावी कारवाई करावी, रस्ते व पदपथ मोकळे करून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी जोरदार मागणी होत आहे. अन्यथा येत्या काळात नागरिक आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशाराही नागरिकांकडून देण्यात येत आहे.
नहीं, मैंने उसके बारे में बोला था ना, तो पायल भी उधर बैठी थी, बांध दिया। तो पायल क्या बोल रही थी, अभी वो तीन महीने के बाद भी आई थी ना, तो उसके बाद नहीं नहीं नहीं, वो ऐसा नहीं जा पाएगी, लेकिन अभी क्या है, पता नहीं, अभी तीन महीना चार महीना लगेगा क्या? हाँ हाँ।
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.